करावं. ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण.
पोलीस पाटील संघ आभार मेळावा व कार्यशाळेत आज मंचावर उपस्थित माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, शहाजी उमापजी, भिकाजी पाटीलजी, बाळासाहेब शिंदेजी, गोविंदराव नार्वेकरजी, पूनमताई पवारजी, अशोक पाटीलजी, माधवराव म्हसळेजी, भाऊरावसाहेब सोपटेजी, श्रीमती कीर्तीताई मेंढेकरजी मांडेकरजी, हेमलताताई भिकाजी पाटीलजी, मधुकरराव पतंगेजी, श्रीकृष्ण सोळंकेजी, गांधी पवारजी, हनुमंत देवकरेजी देवेकरजी, साहेबराव रोळेजी, तुकाराम रेंगे पाटीलजी, योगेश मते मतेजी, शिवाजीराव जोगदंडजी, मारुतराव दुसेकरजी आणि भास्कर संकळराव साहेब जे आयोजक आहेत आणि संभाजी पाटीलजी. इकडे मंचावर उपस्थित आदरणीय व्यासपीठ कोणाचं नाव राहिलं असेल तर, आणि इकडे जमलेले बरेच आपल्या नांदेड जिल्ह्यातील पोलीस पाटलांना माझा खूप खूप नमस्कार. इकडे वाटतं मला दादांना वाटत होतं की त्यांना भाषण देता येत नाही, पण खूप सुंदर बोलला दादा. आणि माझी सुद्धा पहिली वेळ आहे, तर माझ्याकडनं काही चुकलं तर मी अगोदरच माफी मागते. पोलीस पाटलांचं मतदारसंघात जास्त आमचं त्यांच्यासोबत बोलणं असतं आणि मला अभिमान वाटतं की मी जेव्हा आमच्या मतदारसंघात फिरले तर मोठ्या संख्येत महिला पोलीस पाटील मला तिकडे दिसले, कारण आपल्याला पन्नास टक्केचं आरक्षण आहे. आणि मला अभिमान सुद्धा झाला की बरेच महिला आज पुढाकार घेत आहेत, पुढे येत आहेत आणि त्यांच्यात ती सक्षमता आहे, त्यांच्यातलं दृढ म्हणजे मनात भीती नसल्यामुळे ते सुद्धा पुढे येत आहेत, तर मला आनंद होतो. पोलीस पाटील आणि पोलिसांमध्ये ती एक कडी जी असते नागरिकांसाठी मदत करण्यासाठी, गावच्या लोकांना जास्त लवकर आपण बोलू शकतो, ओळखू शकतो आणि गावातले नागरिक असल्यामुळे आपण त्यांना सोप्या प्रकारे बोलू शकतो. त्यामुळे पोलीस पाटीलांची ही महत्व भूमिका असते गावातली, कारण ते आणि शासनाच्या मदत सेतू जो असतो ते पोलीस पाटील असतात. त्यामुळे आपल्या सर्वांचं अभिनंदन करायचंय मला. गावात शांतता ठेवणं, लॉ ऑर्डर मेंटेन करणं, गावात आपण कसं शांतता ठेवू शकतो आणि कुठला गुन्हा व्हायच्या अगोदर आपल्याला बरेच माहिती असते की असं काहीतरी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण ती निरोप पोलिसांपर्यंत पोहोचवतो. आपली एक सिक्रेट सर्व्हिस सारखीच असेल पोलिसांसोबत, मला असं बोलायला काही खोटं ठरणार नाही, पण खरंच खूप छान वाटतंय, आनंद वाटतंय आपण सर्व इकडे आलात त्याच्याबद्दल.
मला माहिती आहे आपल्या सर्वांची खूप महत्त्वाची भूमिका असते आणि मी सुद्धा एक ॲडव्होकेट आहे. मला लॉ अँड ऑर्डरबद्दल भरपूर माहिती आहे आणि आपली जी एक आपण जे काम करतात ते खूप महत्त्वाचं ठरतं, कारण आपण ती तेवढी शांतता ठेवू शकतो. गावागावी एक माणूस असा असतो ज्याचा धाक सुद्धा असतो आणि चांगुलपण सुद्धा वाटतं की आपण त्या व्यक्तीशी मोकळेपणे बोलू शकतो. त्यामुळे पोलिसांकडे पोहोचेपर्यंत आपल्याला जरा भीती वाटते, गावातल्या लोकांना जरा भीती वाटते की आपण पोलिसांपर्यंत कसं पोहोचायचं, त्यामुळे ते पहिले आपल्याकडे येतात. आणि त्यातल्या त्यात महिलांना जास्त संधी मिळालेली आहे, तर मला विनंती अशी करायची आहे की प्रतिनिधींना पुढे नाही, महिलांनी पुढे जायला पाहिजे. आम्ही सुद्धा महिला म्हणून आम्हाला अजूनपर्यंत आरक्षण नाही. पुढच्या विधान सभेत जेव्हा आपण पुढच्या पाच वर्षात आम्हाला आरक्षण नक्की मिळेल आणि तिकडे जास्त महिला आमदार दिसतील तुम्हाला, त्याचा सुद्धा आनंद आहे. पण महिलांना इकडे पोलीस पाटील म्हणून पन्नास टक्के आरक्षण मिळालेलं आहे. तर तुम्ही सर्वांनी प्रतिनिधींना पुढे न करता तुम्ही स्वतः स्वतःच्या हातात हे घ्या, कारण मला माहिती आहे साहेबांसमोर किती भार होतो. भोकर मतदारसंघाला जपून ठेवणं, नांदेड जिल्ह्याला जपून ठेवणं एका व्यक्तीचं भार मला कळतं आणि पोलिसांचं भार सुद्धा मला कळतं की नांदेडच्या जिल्ह्याभरात त्यांनी कसं तो भार सांभाळतात. त्यामुळे पोलीस पाटील हा पद असतो आणि पोलीस पाटील पोलिसांचा भार कमी करतात, गावातली शांतता राखतात. त्यामुळे आपलं सुद्धा ह्या गोष्टीत योगदान महत्त्वाचं असतं. आताच आपल्याला सांगितलं दादांनी की आठशे पदं रिक्त होती नांदेड जिल्ह्यात, तेवढे सातशे पदापेक्षा जास्त आपण पोलीस पाटलांच्या पदं इकडे नांदेड जिल्ह्यात भरून घेतलेलं आहे. आणि नागपूरच्या अधिवेशनात आपण दरवर्षी जातो, मोठा मोर्चा घेतात. आम्हाला माहिती आहे तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा.
केला, महिला भगिनींचा उत्साह वाढवला. तुम्ही कुठेही कमी आहात हेही सांगितलं. जिजाऊन शिवबा घडवला आणि शिवबाने maharashtra घडवला, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. महिला त्यांना संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं करतात हे त्या ठिकाणी सांगितलं. आदरणीय साहेबांच्या मनोगताच्या पूर्वी अतिशय सुंदर देखणा सोहळा ज्यांनी या ठिकाणी घडवून आणला, त्या समारंभाचे स्वागत अध्यक्ष भास्कर पाटील कंकाळ आणि संभाजी पाटील.